ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या कामाचे कौतुक करा, टार्गेट करून टीका नको, आमदार नितेश राणे यांनी मित्र पक्षातील टीकाकारांना सुनावले. मंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्या कामाचे कौतुक झाले पाहिजे. मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणाचे काम हे त्यांच्या खात्यात येत नसताना सुद्धा ते नैतिक जबाबदारी स्वीकारून हा रस्ता पूर्ण होण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहेत. त्यांना टार्गेट करून टीका करणे नैतिकतेला धरून नाही. अशी टीका आम्ही कधीही सहन करणार नाही, अशा शब्दात भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी सुनावले. कणकवली येथे पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मंत्री रवींद्रजी चव्हाण हे प्रामाणिकपणे महामार्ग चौपदरीकरणाचे काम पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करत आहे. केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेला हा प्रकल्प मार्गी लागावा यासाठी स्वतःचे खाते नसतानाही मंत्री रवींद्रजी चव्हाण हे रस्त्यावर उतरून कामाची पाहणी करून अधिकाऱ्यांना घेऊन हा मार्ग कोकणी जनतेसाठी कोकणी माणूस म्हणून नैतिक जबाबदारी स्वीकारून पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करत आहे. अशा व्यक्तीचे कौतुक केले पाहिजे होते. मात्र तुम्ही त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करता, त्यांच्यावर टीका करता. भारतीय जनता पार्टी म्हणून अशी टीका आम्ही सहन करणार नाही आणि का म्हणून सहन करावी, असा संतप्त सवाल भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी केला. कोकणातील ग्रामपंचायतपासून खासदारकीपर्यंत प्रत्येक निवडणुकीत महायुती म्हणून भारतीय जनता पार्टीच्या सहकार्याशिवाय तुम्ही निवडून येऊ शकत नाही. अडीअडचणीच्या काळात रवींद्र चव्हाण साहेबांचीच मदत तुम्ही घेता आणि त्यांच्यावरच टीका करता, तेव्हा त्यांना राग येणे साहजिकच आहे. महाविकास आघाडी हा महायुतीतीलच सर्वच पक्षांचा राजकीय शत्रू आहे हे लक्षात ठेवा.
शिंदे साहेबांनी उठाव केला, त्याला न्याय द्यायचा असेल तर महायुती अभेद्य आणि ताकदीने एकत्र आले पाहिजे. कोकणी जनतेने नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा महायुतीलाच कौल दिलेला आहे. त्यामुळे एकसंघ काम केल्यास अधिक फायदा महायुतीचाच होईल. महामार्ग चौपदरीकरणाचे काम जसे सिंधुदुर्गात पूर्ण झाले त्याच पद्धतीने रत्नागिरीत ते पूर्ण होणार आहे. त्यासाठी जनतेने खासदार नारायण राणे यांना निवडून दिले आहे. त्यांनी रस्ते मंत्री नितीन गडकरी यांच्याशी मीटिंग केलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे सुद्धा दिल्लीत मंत्री महोदयांशी बोललेले आहेत. त्यामुळे वरिष्ठ पातळीवर अशा पद्धतीने एकसंघ काम सुरू असताना स्थानिक पातळीवर अशी भूमिका घेणे नैतिकतेला धरून नाही, असेही नितेश राणे यांनी सुनावले. जो काम करतो त्यांच्यावरच टीका करू नका. अनेक कॅबिनेट मंत्री आहेत, मात्र त्यांनी अशी भूमिका घेऊन रस्त्यावर उतरलेले नाहीत. मात्र रवींद्र चव्हाण हे रस्त्यावर उतरलेले आणि हे काम पूर्ण होण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. अशा नेत्याचे त्यांच्या कामाच्या प्रामाणिकपणाचे कौतुक झाले पाहिजे. त्यांना टार्गेट करणे आणि टार्गेट करून टीका करणे हे नैतिकतेला धरून नाही, अशा शब्दात आमदार नितेश राणे यांनी सुनावले.
नोंदवला जातोय.
नाही, मुद्दा माझा असा आहे की रवींद्र चव्हाण साहेबांचं चुकलं कुठे, काय चुकलं ते सांगा मला. मला रामदास कदमजी हे राज्याचे ज्येष्ठ मंत्री राहिलेले आहेत, आम्हाला त्यांच्याकडून एवढी ती अपेक्षा नाही की त्यांना एवढं पण माहीत नसावं की हा national sixty six N sixty six हा जो महामार्ग आहे तो आजही केंद्र सरकारकडे आहे. त्यांनी मला दाखवावं ना, एक पत्र, एक नोटिफिकेशन रामदास कदमजींनी दाखवावं की हा नॅशनल हायवे आता राज्य सरकारच्या हद्दीत येतं. तरी पण आमच्या रवी चव्हाण साहेब कोकणातले आहेत, माझी नैतिक जबाबदारी आहे, माझं खातं नसलं तरी केंद्रामध्ये खातं, केंद्रामध्ये नितीन गडकरी साहेबांचं खातं आहे, तरी पण तो माणूस पाच पाच वेळा जाऊन पाहणी करतो, अधिकाऱ्यांच्या मानेवर बसतो, अधिकाऱ्यांच्यावर पाठपुरावा करतो, हे त्यांची चूक आहे. आणि रत्नागिरी भागातला जो काही महामार्ग रखडलेला आहे त्याची कारणं रामदास कदमजींना माहीत नाही का? आणि मग कोण चांगला काम करणारा माणूस असेल, प्रामाणिक काम करणारा माणूस असेल, त्याचा कधी ना कधीतरी संयम सुटणार ना, जे आमच्या रवी चव्हाण साहेबांचं झालेलं आहे. आणि आज महायुती म्हणून आम्ही लोकांनी ठरवलं पाहिजे की आमचा खरा शत्रू कोण. तिथे उद्धव ठाकरे काँग्रेस बरोबर झोपायला पण तयार झालेला आहे, गमछा घालून फिरतोय, स्वतःचा स्वाभिमान घाण ठेवून तो कुठल्याही प्रकारे महायुतीचं सरकार हरवण्यासाठी महाविकास आघाडीची सगळी शक्ती हे लोक एकत्र येऊन लावतायत.
मग महायुती म्हणून आम्ही का भांडतोय? मग आम्ही लोकांनी एकत्र येऊन चला केंद्र सरकारकडे आपले आहेत, आपले विचाराचे खासदार निवडून आलेले आहेत, चला आपण एक शिष्टमंडळ घेऊन जाऊ नितीन गडकरी साहेबांकडे किंवा पंतप्रधानांकडे, सगळे आम्हाला लोकप्रतिनिधी आमदारांना खासदारांना एकत्र करा आणि जाऊ आपण केंद्र सरकारकडे, सांगू इकडच्या मुंबई गोवाची परिस्थितीच्या बद्दल माहिती देऊ. पण ज्या व्यक्तीची चूकच नाही, जो माणूस प्रामाणिक पद्धतीने स्वतःचं खातं नसताना रस्त्यावर जातोय, पाहणी करतोय, अधिकाऱ्यांच्या मानेवर बसतोय, तुम्ही त्यालाच आरोपीच्या कटऱ्यामध्ये उभं करता. मग ह्या गोष्टी भारतीय जनता पक्ष म्हणून कोणच सहन करणार नाही आणि कशाला आम्ही सहन करावं? कोकणातली कुठली निवडणूक ग्रामपंचायतीपासून ते खासदारीपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या शिवाय कोण निवडून येऊ शकतं का? त्यांच्या आमच्या मतांच्या शिवाय ग्रामपंचायत तरी आमचे मित्र पक्ष जिंकू शकतात का? आणि तेव्हा अडीअडचणीच्या काळात तुम्हाला रवींद्र चव्हाणच लागतात, तेव्हा चव्हाण साहेबच जाऊन तिथे उभे राहतात. म्हणून शेवटी संयमी आणि शांत असलेले आमचे रवी चव्हाण साहेबांचं राग येणं हे साहजिक आहे, योग्य आहे. म्हणून आपला खरा शत्रू मग शिवसेना असो, बीजेपी असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, आमचा खरा शत्रू महाविकास आघाडी आहे. शिंदे साहेबांनी केलेलं बंड, शिंदे साहेबांनी केलेला उठाव, ह्याला खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल तर कुठल्याही शिवसेने नेत्यांनी आपसात भांडू नये. महायुती म्हणून आपण जेवढं ताकदीने एकत्र राहू, कारण का कोकणातल्या जनतेने लोकसभेच्या काळात महायुतीला आशीर्वाद दिलेला आहे. आमचे सगळे उमेदवार निवडून आलेले आहेत, सगळे खासदार महायुतीचे आहेत, मग आम्ही कशाला आपसात भांडतोय? आणि ही परिस्थिती, नॅशनल हायवेची परिस्थिती निश्चित पद्धतीने बदलेल. आमचे केंद्र सरकारबरोबर राणे साहेब बोलतायत, सुनील तटकरे साहेब बोलतायत, रवींद्र चव्हाण साहेब बोलतायत, आमचे मुख्यमंत्री साहेब पण वरती चर्चा चालू आहे की परिस्थिती बदला. मग खालती अशा पद्धतीची भूमिका घेणं हे नैतिकतेला धरून नाहीये.
साहेब, रवींद्र चव्हाण भाजपचे मंत्री आहेत, आपण त्यांची बाजू घेणं स्वाभाविक आहे. तुम्ही आता वक्तव्य केलात की रवींद्र चव्हाणांची यात काय चूक. रवींद्र चव्हाण गेली काही वर्ष दरवर्षी गणपतीला सांगतायत की गणपतीपूर्वी हा महामार्ग पूर्ण होईल. दरवर्षी पाहणीचा फास करतात, दरवर्षी हे स्टेटमेंट देतात. मग जर त्यांच्याकडे तो जबाबदारीच नाही आहे किंवा त्यांच्या खात्यातच ते अंतर्गत नाही आहे तर ते अशी स्टेटमेंट का देत आहेत? आणि कोकणी लोकांनी कुठलं स्टेटमेंट त्यांचं ठरणार?
म्हणजे कोकणातल्या जनतेसाठी अगर एका व्यक्तीने आपलं खातं नसताना पण माझी कोकणातला मी आहे, मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातला आहे, म्हणून माझी नैतिक जबाबदारी म्हणून मी अगर रस्त्यावर उतरून अगर अन्य मंत्र्यांनी का भूमिका अशी घेतली नाही, अन्य कॅबिनेट मंत्री नाही, पण आमच्या रवी चव्हाण साहेबांनीच घेतलेली आहे, समजून घ्या. आणि रस्ता न बनण्याची नुसतं असंख्य कारणं आहेत, मोबदल्याचे कारणं आहेत, लोकांनी रस्ते अडवून ठेवलेले आहेत, आपल्या जमिनी देत नाही आहेत. मो सातबाऱ्यावर मुंबईचा आणि स्थानिक दोन दोन नातेवाईक आहे, कधी कधी मुंबईचा नातेवाईक मोबदल्यासाठी तयार होत नाही, कधी जमीन देत नाहीत. या सगळे कारणांच्या मुळे तो रस्ता रखडलेला आहे. एक रवी चव्हाण साहेब आणि जो माणूस स्वतःच्या पदाची आणि स्वतःच्या पदाच्या बाउंड्रीच्या बाहेर जाऊन अगर मदत करत असेल आणि उभं राहत असेल तर तुम्ही फार बोलण्याचा नैतिक म्हणजे ते चुकीचं आहे ना. खरं म्हटलं तर सगळ्या नेत्यांनी म्हणजे महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी रवी चव्हाण साहेबांसारखी भूमिका घेतली पाहिजे होती की बाबा रस्त्यावर उभं राहून बाबा ह्या रस्ता का होत नाहीये त्या त्या अधिकाऱ्याला बोलून घेतले पाहिजे होती. पण जे दुसऱ्या मंत्र्यांना जमलं नाही ते आमच्या रवी चव्हाण साहेबांनी केलं, म्हणून त्यांचं खरं म्हटलं तर कौतुक करायला पाहिजे. कारण का हा रस्ता आजही राष्ट्रीय म्हणजे नॅशनल म्हणजे केंद्र सरकारचे असताना पण त्या माणसांनी स्वतःची चिंता न करता भूमिका घेतलेली आहे, त्यांचं कौतुक केलं पाहिजे ना. उलटात तुम्ही त्यांच्या त्यांना आरोपीच्या कटऱ्यामध्ये उभं करताय, ते चुकीचं आहे.
साहेब, कौतुक करण्यासाठी तो रस्ता व्हायला हवा. रवींद्र चव्हाण दरवर्षी गणपतीला सांगतात की या वर्षी पूर्ण होईल. कोकणी जनतेसमोर प्रश्न आहे की नेमकं मंत्री महोदयांवर विश्वास ठेवायचा तरी कसा?
हो, पण जो करतोय त्याच्यात त्याला टीका करू नका. तो प्रयत्न तरी माणूस करतोय, एक लेन तरी सुरू केला, असं नाही का काय सुरू, एक लेन सुरू केलाय.
बारा वर्ष झाली.
हो, सगळ्यात आम्ही लोकांनी त्या त्या पद्धतीत आज आमच्या सिंधुदुर्गचा सगळा रस्ता कसा तयार झालाय आम्ही केला ना, असं नाही का नाही झालेला आहे.
मग तो.
तोच आता त्यासाठी दोन हजार चोवीस ला लोकसभेमध्ये नॅशनल हायवे सिंधुदुर्ग सारखाच रत्नागिरीचा करा, ह्यासाठीच लोकांनी नारायण राणे साहेबांना निवडून दिलेला आहे ना. कारण का केंद्रामध्ये योग्य प्रतिनिधी पाठवण्यासाठी, कारण का विनायक राऊत कुचकामी निघाले, म्हणून आता येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला राणे साहेबांची आणि गडकरीजींची याच्याबद्दल बैठकी झाली आहे, पाठपुरावा सुरू आहे. म्हणून जे काम करणारे आहेत ना तुम्ही त्यांच्यावर टीका करू नका. जे घरी बसून नुसतं उगाच मजा बघणारे आहेत ना त्यांचा कधीतरी दाब जाऊन विचारा की तुम्हालाही कोकणातल्या जनतेनेच मतदान केलंय ना, तर तुम्ही रस्त्यावर का उतरत नाही? हे जे मंत्री पदं भेटलेली आहेत, हे आमदारकी भेटलेले, हे कोणामुळे भेटले आहेत? कोकणातल्या जनतेमुळेच भेटलेले आहेत ना, तर त्यांनाही कधीतरी जाब विचारला पाहिजे की नाही? उगाच नुसतं रवी चव्हाणजींना टार्गेट करणं हे नैतिकतेला धरून नाहीये.